सासूबाई भांडू नका, तंडू नका, तुमचं तुम्ही घ्या, तुमचं तुम्ही घ्या, समजून मला द्या, तुमचं तुम्ही घ्या, समजून मला द्या. घर नको दार नको, तुमचं तुम्ही घ्या, घर नको दार नको, तुमचं तुम्ही घ्या. सासऱ्याचा बंगला तेवढा मला तुम्ही द्या, सासऱ्याचा बंगला तेवढा तुम्ही मला द्या. सासूबाई भांडू नका, तंडू नका, तुमचं तुम्ही घ्या, तुमचं तुम्ही घ्या, समजून मला द्या, तुमचं तुम्ही घ्या, समजून मला द्या. भांडू नको, भांडे नको, कुंडे नको, तुमचं तुम्ही घ्या, भांडे नको, कुंडे नको, तुमचं तुम्ही घ्या. दागिन्याचा डब्बा तेवढा तुम्ही मला द्या, दागिन्याचा डब्बा तुम्ही मला तुम्ही द्या. सासूबाई भांडू नका, तंडू नका, तुमचं तुम्ही घ्या, तुमचं तुम्ही घ्या, समजून मला द्या, तुमचं तुम्ही घ्या, समजून मला द्या. भांडे नको, कुंडे नको, तुमचं तुम्ही घ्या, भांडे नको नको तुमचं तुम्ही घ्या. पाण्याखालची जमीन तेवढी मला एवढा द्या, पाण्याखालची जमीन तेवढी मला तुम्ही द्या. सासूबाई भांडू नका, तोंडू नका, तुमचं तुम्ही घ्या, तुमचं तुम्ही घ्या, समजून मला द्या. धीर नको, ननन नको, तुमचं तुम्ही घ्या, धीर नको, ननन नको, तुमचं तुम्ही घ्या. बापाचा जावई तेवढा तुम्ही मला द्या, बापाचा जावई तेवढा तुम्ही मला द्या. सासूबाई भांडू नका, तंडू नका, तुमचं तुम्ही घ्या, तुमचं तुम्ही घ्या, समजून मला द्या, तुमचं तुम्ही घ्या, समजून मला द्या, तुमचं तुम्ही घ्या, समजून मला द्या.